स्वरचित डोहाळे जेवण गीत. चांदण्याच्या पाळण्यात हिला झुलवा, चांदण्याच्या पाळण्यात हिला झुलवा, मोरपंखी मुकुट शोभे होतीला, मोरपंखी मुकुट शोभे होतीला. डोहाळे पुरवा ताईचे डोहाळे पुरवा, डोहाळे पुरवा ताईचे डोहाळे पुरवा. आनंदाने खाऊ पिऊ घालू होतीला, आनंदाने खाऊ पिऊ घालू होतीला. कोड कौतुक करू सारे फोटो काढूया, कोड कौतुक करू सारे फोटो काढूया. डोहाळे पुरवा ताईचे डोहाळे पुरवा, डोहाळे पुरवा ताईचे डोहाळे पुरवा. श्रीरामांच्या श्रीरामांच्या कृष्णाच्या लीला आठवा, आता लीला आठवा. शिवबाचा पराक्रम आज आठवा, शिवबाचा पराक्रम आज आठवा. झोपाळा झुलवा हिचे डोहाळे पुरवा, झोपाळ्या झुलवा हिचे डोहाळे पुरवा. हुरहुर वाटे हुरहुर वाटे पहा आपल्या स्नेहलताईला, हुरहुर वाटे पहा आपल्या नचिकेतला. होणाऱ्या आईला होणाऱ्या बाबांना, होणाऱ्या आईला होणाऱ्या बाबांना. झोपाळा झुलवा हिचे डोहाळे पुरवा, झोपाळा झुलवा हिचे डोहाळे पुरवा. शुभेच्छा हो आमच्या साऱ्या तुम्हा उभयता, शुभेच्छा हो आमच्या साऱ्या तुम्हा उभयता. होणाऱ्या आईला होणाऱ्या आजीला, होणाऱ्या बाबांना होणाऱ्या आजोबांना. झोपाळे झुलवा हिचे डोहाळे पुरवा, झोपाळे झुलवा हिचे डोहाळे पुरवा. चांदण्याच्या पाळण्यात हिला झुलवा, चांदण्याच्या पाळण्यात हिला झुलवा. मोरपंखी मुकुट शोभे होतीला, मोरपंखी मुकुट शोभे होतीला.